गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. नगाजित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुड शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी गादर्या. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा ठेवून कटी, कासे पितांबर कस्तूर ललाटे, देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू संत येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव महादेवाचे नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती ओ करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा माता न माय पातात, आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. हाल सिद्ध देव विठ्ठल बीर, खांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची ये घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा. भक्तांबोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधीही चुके ना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडारा वेळी. नदी दुभंगोन दिली वाटुली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा क्षण. मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा क्षण. मामा सांगती भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय. भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा पुरुषेत्री समर्थ सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू. पतित पावना करिगा भोपारू, विनवी तो पदा भरमा सुदबीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. घालीन लोटांगण वंदीन शरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकरण अनंत पूजन, भावे वाळीन मने नमा. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही विद्या द्रविण तुम्ही हो, तुम्ही हो सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रिय स्वभाव करोनि.
समर्पयामि. अष्टम केशवं नामनारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिका वल्लम जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभलं, वनगा शिलिंगाच्या नावाने चांगभलं, मायक्का देवीच्या नावाने चांगभलं, श्री माळिंगरायच्या नावाने चांगभलं, मरकुबाईच्या नावाने चांगभलं, ज्योतिबाच्या नावाने चांगभले, काळूबाईच्या नावाने चांगभले, भैरवनाथाच्या नावाने चांगभले, बोला बोला तुर्बानाथाच्या नावाने चांगभले, बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगभले, बाळूमाच्या नावाने चांगभले, चांगभले बोला चांगभले. जय बाळूमामा, बाळूमाच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा, जय बाळूमामा, बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा.